Hello everyone, good afternoon. आज माझा व्लॉग मी दुपारी सुरू करते आहे. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये, माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आता मी तुम्हाला आमची मजा मस्ती दाखवते. आज आम्ही करणार आहोत राखी celebration. म्हणजे आजची 10 तारीख आहे. तसं तर रक्षाबंधन कालच होतं, पण काल चेतन अवेलेबल नव्हता, त्याचबरोबर सुमितसुद्धा अवेलेबल नव्हता आणि म्हणून आम्ही डिसाईड केला की आपण संडेला मस्त सगळ्यांना सुट्टी पण असते, तर आपण संडेला सेलिब्रेट करूया. त्यामुळे आम्ही सगळे मस्त इथे रेडी झालो आहे आणि त्यानंतर आम्ही इथे प्रॅक्टिस करतो आहे की आज आपल्याला एक मस्त रील बनवायची आहे, जी की ट्रेंडिंगसुद्धा आहे. आणि ही रील बनवण्यात आम्ही कम्प्लिटली अनसक्सेसफुल ठरलो होतो, कारण एकतर मला थोडंफार जमत नव्हतं, चेतनसुद्धा खूप चेंगड करत होता आणि हे सगळं काही जमतच नव्हतं. पण आम्ही तरीसुद्धा भरपूर प्रॅक्टिस केली, स्टेप्स वगैरे मी लर्न करून घेतले, कारण आम्हाला करायचं रील तर होतंच, पण आता ह्यांच्याबरोबर करायचं की कोणा दुसऱ्यांबरोबर करायचं ते तुम्ही माझ्या मिनी व्लॉग्समध्ये, माझ्या इन्स्टा अकाउंटवर वगैरे बघितलंच असाल. चला तर आमची इथे प्रॅक्टिस सुरूच राहणार आहे आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर आम्ही सुरुवात केली आमच्या रक्षाबंधन सेलिब्रेशन्ससाठी. पण त्यापूर्वी मी कृषिकाला बोलली होती की एक व्हिडिओ घे, तर तिने असा माझ्या पोर्ट्रेट व्ह्यूमध्ये व्हिडिओ घेतला, म्हणजे नॉर्मल आपल्या शॉर्ट्सच्या व्ह्यूमध्ये व्हिडिओ घेतला, जो की मला असा घ्यायचा होता. म्हटलं काही हरकत नाही, मी असं यामध्येच त्याला ॲड करून देईल. चला तर आता मी <laughs> माझं रक्षाबंधन सेलिब्रेट करते आहे, पण अव्यूला मामा सोडायचंच नाही आणि आज त्याला भरपूर आनंद झाला होता, कारण आज मामा दिवसभर त्याला दिसत होता आणि तो कंटिन्यू मामाच्या पुढे मागेच करत होता. आणि आता असं झालं आहे ना त्याला की मला मम्मी नको, मला मामाच हवा आहे. त्याने जरी 2 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं त्याला सोडलं खाली तरीसुद्धा तो त्याच्या पुढे मागेच पळत असतो. म्हणजे तो आत गेला तर तो आत जाईल, तो बाथरूम गेला तर बाथरूमच्या बाहेर उभं राहील. म्हणजे लिटरली इतकं त्याला मामा आवडायला लागला होता. चला तर मी मस्त राखी वगैरे बांधून घेतली, रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. सुमितला, सिद्धार्थला आणि चेतनला तिघांनासुद्धा मी राखी बांधत असते. आणि हे प्रत्येक वर्षीचंच म्हणजे असतं, आतापर्यंत तरी करत होतो, म्हणजे मागल्या लग्नाच्या आधीपर्यंत प्रत्येक वर्षी रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट करत होतो. पण आता तसं काही शक्य होत नाही, कारण आता मी पुण्याला असतो, तो नागपूरला असतो. लग्नानंतर एक वर्ष तो आला होता, दुसऱ्या वर्षी मी नागपूरलाच होती प्रेग्नन्सीमुळे, आणि तिसऱ्या वर्षी फॉर्च्युनेटली मला जायचं पॉसिबल झालं. तर अजूनपर्यंत तरी आम्ही करतो आहे, पुढे बघूया कसं करता येईल. त्यानंतर मी मोठी असल्यामुळे, म्हणजे पाचही जणांमध्ये मी सगळ्यात मोठी आहे, त्यामुळे सगळे माझे पाया पडतात <laughs> आणि मी सगळ्यांना खूप भरून भरून आशीर्वाद देते. त्यानंतर म्हटलं चला सगळे मस्त रेडी झालो आहे तर छान फोटोशूटसुद्धा करून घेऊ. ते फोटोजसुद्धा तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला बघायला मिळतीलच. तुम्ही अजून बघितलं नसाल तर नक्कीच जा आणि नक्की आमचे फोटोज बघा. चला तर आज मम्मीने मस्त डोसा बनवला होता, त्याचबरोबर चवळीची भाजी बनवली होती आणि आम्ही रसमलाई मागवली होती, कारण आम्हाला सगळ्यांना रसमलाई खूप प्रचंड आवडते.
त्यामुळे. आणि आम्ही चौघांनी बसून इथे खूप एन्जॉय करून जेवण केलं. त्यानंतर अवयू झोपला होता I think आता, आणि आम्ही सगळे मस्त बसून इथे एन्जॉय करत होतो. व्यवस्थित अँगल काही जमत नव्हता, पण नंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी ट्रायपॉड पण घेऊन आली आहे, आपण ट्रायपॉडवर पण हे सगळं लावू शकतो. पण तेव्हापर्यंत कोणीच जागेवरून उठायला रेडी नव्हतं. ऑलमोस्ट आम्हाला 3 वाजले होते जेवायला, कारण आम्ही रील्सची म्हणजे रील बनवायचं होतं, त्यामुळे प्रॅक्टिस करत होतो, भरपूर रिटेक्स देत होतो आणि खूप मज्जा करत होतो. आधी असं असायचं ना की कोणतरी लागतं आपल्याला मस्ती करायला, कोणतरी असावं, पण आता आम्ही पाचच जण, पाचही नाही, सिद्धार्थ अजून आमच्यामध्ये छोटा आहे, पण तरीसुद्धा तो असला की खूप मज्जा धिंगाणा होतो. पण आम्ही चौघं जरी असलो ना, आम्ही एवढी मज्जा करतो, एवढी मजा करतो की लिटरली आम्हाला कोणाची गरजच वाटत नाही. म्हणजे मी सगळ्यात मोठी आहे, त्यानंतर चेतन, त्यानंतर सुमित, कृषिका आणि नंतर सिद्धार्थ. पण तरीसुद्धा आम्ही एकामेकांच्या म्हणजे एजमध्ये तसं मी भरपूर मोठी आहे सगळ्यांमध्ये, 7 वर्षांनी, 8 वर्षांनी, चेतनपेक्षा 4-5 वर्षांनी मोठी आहे. पण तरीसुद्धा आम्ही खूप मजा मस्ती करतो. त्यांनासुद्धा माझ्याबरोबर मी मोठी आहे असं फील होत नाही आणि मलासुद्धा त्यांच्याबरोबर असं पागलपंती करण्यात अजिबात वाईट वाटत नाही. मी खूप एन्जॉय करते. त्यानंतर आम्ही पोटभर जेवण केलं, थोडा रिलॅक्स केलं आणि तास दीड तासानेच माझ्या आत्या आल्या घरी, दोन्ही पण, कारण ते पप्पांना राखी बांधतात. तर आत्या आता इथे प्रिपरेशन करत होते रक्षाबंधनची, म्हणजे त्यांच्या राख्या वगैरे काढून ठेवत होते. आणि पप्पासुद्धा आता थोड्या वेळातच येणार होते घरी, कारण आत्याला लवकरात लवकर घरी जायचं होतं. म्हणजे माझ्या मोठ्या आत्याला जायचं होतं. ती म्हणजे तिचा जॉब असतो, ते तिला म्हणजे सुट्टीमध्ये घेऊन ती आली होती स्पेसिफिकली रक्षाबंधनसाठी, आणि संडे असल्यामुळे ती आली होती. बघा ही आत्या जी आहे ना माझी मोठी आत्या, इतकी सुरेख रांगोळी काढते, म्हणजे आमच्यामध्ये कोणालाच जमत नाही एवढी सुंदर ती रांगोळी काढते. त्याचबरोबर तिचे घरकाम करणं इतकं सुरेख, म्हणजे इतकं सुरेख असतं की कोणत्याही घरी ती राहील ना, तिची स्वच्छता, तिचं डस्टिंग, तिचं सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट, तिचा स्वयंपाक आणि बाकी सगळ्या गोष्टी ती एवढी परफेक्ट आहे ना. मी खूपदा ट्राय करते की तिच्या पावलांवर मी चालून ॲटलिस्ट चार पावले तरी मी तिच्या पावलांवर चालू शकली पाहिजे, काही गोष्टी तिच्यातल्या मी आत्मसात करू शकली पाहिजे. पण शेवटी आपण आजच्या काळातल्या मुली आहोत आणि आपण कुठे ना कुठे खचतोच, किंवा असं म्हणायला काही हरकत नाही की आपण कंटाळा करतो. पण तिचं काम ना लिटरली मला एवढं आवडतं, म्हणजे I understand की मी त्या लेवलपर्यंत तर कधीच तिला टच करू शकत नाही, पण मी खूपदा ट्राय करते की तिच्यासारखं व्यवस्थित घर अरेंज करून ठेवू, माझं मॅनेजमेंट प्रॉपर असावं, जेवण मी छान बनवू वगैरे वगैरे वगैरे. पण बघूया, म्हणजे ट्राय तर करेलच मी नेहमी की तिच्या पावलांवर चालू, पण एवढं शक्य होईल काय माहिती नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच करेल. म्हणून मला ही आत्या, म्हणजे मला माझ्या दोन्ही आत्या खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आवडतात. पण ही थोडी जास्ती क्लोज आहे because मला हिच्या काही गोष्टी भरपूर आवडतात. चला तर आता आत्या आणि पप्पांचं इथे Rakshabandhan celebration सुरू आहे.
त्यांनी त्यांचं छान Rakshabandhan सेलिब्रेट करून घेतलं. जेव्हा मी यांची Rakshabandhan बघते ना तर माझं मन भरून येतं मोस्ट ऑफ टाईम. त्याचं रिझन असं आहे की आत्या आणि पप्पा म्हणजे बोलतात, ते बाय हार्ट खूप कनेक्टेड आहे, पण एक असतं ना की म्हणजे ते एकदम मोजक्या शब्दांमध्ये बोलतात. म्हणजे पप्पा एक शब्द दोन शब्द विचारेल आणि आत्या त्याच प्रश्नांची उत्तरं देईल. म्हणजे जसं आम्ही कसं आता जसं मी, चेतन, कृषिका, सुमित आम्ही खूप मस्ती मजा करतो, तर आमचं प्रेम त्यातनं दिसून येतं आणि यांचं प्रेम त्या दोन शब्दांमधनं दिसून येतं आणि ते खूप स्पेशल असतं. जेव्हा मी यांचं असं बॉन्डिंग बघते, एवढ्या वर्षाचं त्यांचं बहीण भावाचं नातं टिकून आहे. आणि मम्मीनी पण खूप सगळ्या गोष्टी सांभाळून ठेवल्या आहे, गच्च पकडून ठेवल्या आहे. खूप साऱ्या गोष्टी ती विसरली, खूप साऱ्या गोष्टी तिने आत्मसात केल्या आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालणार आहे अजून, म्हणजे शेवटपर्यंत चालतीलच, फॉर शुअर चालतील. आणि हे सगळं बघून खूप छान वाटतं. ही माझी दुसऱ्या नंबरची आत्या आहे, सुमन आत्या. ही सुद्धा माझ्या मनाच्या खूप क्लोज आहे, खूप म्हणजे खूप क्लोज आहे. मी माझ्या आयुष्यात जर कोणाकडे राहिली असेल, म्हणजे मामाकडे तर मी कधीच राहिली नाही, पण कोणाकडे राहिली असेल तर ती फक्त आणि फक्त सुमन आत्याच आहे, जिच्याकडे मी राहू शकते, म्हणजे राहिली आहे एक दोन दिवस तरी. कारण यांच्या तीन मुली आहेत, कामिनी, पौर्णिमा आणि माधुरी. तर म्हणजे तिन्ही मुली आहे आणि त्यांच्यामध्ये जाण्यात मला थोडंसं म्हणजे कमी अनकम्फर्टेबल वाटत होतं. एकदम कम्फर्टेबल वाटायचं, मस्त वाटायचं. आत्याकडे पण खूप मज्जा मस्ती करतो आम्ही, कारण सगळ्या मुली आहो, खूप गॉसिप करतो. आणि आमचं नेहमीचं एक टायटल असतं, आओ बहन चुगली करे, ते सुद्धा खूप स्पेशल वाटतं, खूपच मस्त वाटतं यांच्याकडे जाऊन सुद्धा. आत्या इतकी फ्रेंडली आहे ना की तिच्याबरोबर खूप काही गोष्टी आपण शेअर करू शकतो आणि सगळं ती ऐकून घेते. म्हणजे ती कधी आपल्याला जज करणार नाही, ती सगळं ऐकून घेते आणि शेवटी म्हणते, बघ तुझं हे कर्तव्य आहे, तुला हे करायचंच आहे. आणि ते सगळं ऐकून असं वाटतं की हा यार, आपण बोलतोय, आपल्याला काही गोष्टी वाईट वाटते, पण आपल्याला कोणतरी समजून घेतं आहे आणि त्या समजण्यावरून ते आपल्याला सांगतं आहे की बघ तुला हे करायचं आहे आणि तू हे केलंच पाहिजे. त्यामुळे या दोन्ही आत्या माझ्या मनाच्या खूप क्लोज, खूप म्हणजे खूप क्लोज आहे. या सगळ्यांना खूप, दोघांनासुद्धा खूप मनापासून thank you. यांनी खूप साऱ्या गोष्टी चांगल्या माझ्या आयुष्यात घडवल्या आहे. त्याचबरोबर माझ्या लग्नात या दोघांनी एकदम पुढे राहून सगळ्या गोष्टी खूप असं मनापासून केल्या आहेत, त्यामुळे त्यांना thank you so much. त्यानंतर सिद्धार्थ घरी आला होता, थोडा उशिरा आला तो, कुठेतरी बाहेर गेला होता मित्रांबरोबर खेळायला क्रिकेट वगैरे, त्यामुळे उशिरा आला. आणि तो मला बोलला की कालपासनं Rakshabandhan सुरू झालं, तुम्ही अजून मला कोणीच राखी बांधलं नाही. म्हटलं चल मीच तुला राखी बांधते. आणि इव्हिनिंगची वेळ होती, मी ऑलमोस्ट माझी तयारी वगैरे सगळं मोडून बसली होती. म्हटलं चल काही हरकत नाही, मी पटकन ड्रेस चेंज करते आणि मी तुला राखी बांधते. मग आम्ही दोघांनीसुद्धा Rakshabandhan सेलिब्रेट केला, त्याला मी छान राखी बांधली. माझ्याकडे ना म्हणजे 2 ते 3 वेगवेगळ्या टाईपच्या राख्या होत्या, तर मी त्यालाच विचारलं की तुला यातली कोणती हवी आहे, तू मला सांग, मी तीच तुला बांधेल. तर त्याला मी त्याच्या आवडीची राखी बांधली. आम्ही दोघांनी एकामेकांना मिठाई चारली.
हा सगळ्यात छोटा आहे, खूप मस्तीखोर आहे, पण लिटरली सांगते, जर मी कोणती गोष्ट माझ्या बहीण भावांमधनं कोणालाही बोलली तर कोणीच कधी नाही असं म्हणत नाही. आणि या गोष्टीचं मला खूप प्राऊड फिलिंग होते त्यांच्यावर की माझ्या कोणत्याही शब्दाला ते नाही म्हणत नाही, नेहमी मला सपोर्ट करतात. जसं की कृषिका मला घ्यायला आली, सुमित मला इथे सोडायला आला पुण्याला, आणि ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या नाही आहे, पण तरीसुद्धा ते माझ्यासाठी करतात आणि हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. चला, आणि काकूसुद्धा या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना कधीच थांबवत नाही. ते नेहमी म्हणतात की करा. म्हणजे आमच्या सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे, फक्त नजर कोणाची नको लागायला एवढीच इच्छा आहे. अच्छा चला, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे की आज माझ्या मम्मीचा आणि सिद्धार्थचा वाढदिवससुद्धा होता. या दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी येत असतो, म्हणून मम्मी मस्त एक सिम्पलसा ड्रेस घालून बसली आहे. सिद्धार्थ पण आला होता. मी एक केक ऑलरेडी घेऊन आली होती आणि पप्पांना माहीत नव्हतं, त्यामुळे पप्पांनी पण एक केक मागवला होता आणि आम्ही मजा मस्ती करता करता मस्त केक कट केला. खूप मज्जा केली, खूप म्हणजे खूप मजा केली. काकू पण आली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे ह्या दोघांनी मिळून केक कापला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त केक खाल्ला. केक खूप टेस्टी होता आणि चेतन थोडी जास्तीच बदमाशी करत होता, त्यामुळे मम्मी थोडी चिडली होती, अरे आमचा वाढदिवस आहे, आम्हाला पण अटेन्शन घेऊ दे. आणि इथे मस्त अवयू बसला आहे, त्याला हे सगळी बदमाशी एवढी आवडायला लागली होती ना, त्याला वाटत होतं कोणत्या झूमध्ये आलो आहे की काय, म्हणजे लिटरली त्याला वाटत होतं हे लोकं काय बदमाशी करतात, असं तर मी कधीच कुठे बघितलं नाही आहे. आणि खरंच सांगते, त्याला समजायला लागल्यापासून पहिल्यांदाच इथे मी आणलं. 6 महिन्याचं होता तेव्हा इथून आम्ही गेलो आणि एका वर्षानंतर आम्ही इथे आलो, त्यामुळे त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप नवीन होत्या आणि तो खूप एन्जॉय करत होता. चला तर आता यांनी केक कट केला आहे, आम्ही सगळ्यांनी मस्त केक खाल्ला आहे आणि अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही संपवला आहे. चला तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.